निवडणूक आयोगाच्या मतदार यंदाचे संक्षिप्त पुनर्परीक्षण कार्यक्रमाअंतर्गत शिवसेना शाखा प्रभाग क्रमांक 15चे शाखा प्रमुख कमलाकर कदम यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोली सेक्टर 15 येथे नवीन मतदार नोंदणी अभियान सुरू करण्यात आले आहे. या अभियानाची सुरुवात नुकतीच युवासेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थित सेक्टर 15 मधील इच्छापूर्ती गणेश मंदिरात झाली. यावेळी प्रमुख मार्गदर्शन म्हणून विभाग प्रमुख विलास हंडे, उपविभाग प्रमुख सुरेंद्र वारे, युवासेना संघटक अक्षय किंद्रे उपस्थित होते. यावेळी ज्यांच्या वयाला 1 जानेवारी 2019ला 18 वर्ष पूर्ण होत आहेत किंवा अजूनही ज्यांचे नाव मतदार यादीमध्ये आलेले नाही, अशा नागरिकांनी या मतदार नोंदणीचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. या संदर्भात उपविभाग प्रमुख सुरेंद्र वारे यांनी माहिती देताना सांगितले.
गेले 3 वर्ष या प्रभागाला शाखा प्रमुख काय कोणतीच पदं नव्हती, त्यामुळे इथला सैनिक जरा विस्कळीत झालेला होता. तर आता परवाच आमची मिटिंग झाली, म्हणजे त्याच्या आधी पदं डिक्लेअर झाली. कमलाकर दादा कदम यांचं शाखा प्रमुख, विलास हंडे विभाग प्रमुख आणि मी उपविभाग प्रमुख म्हणून आम्हाला पुन्हा पदं डिक्लेअर झाली. त्यामुळं आता आमचं कामच आहे इथल्या सगळ्या सैनिकांना एकत्रित करणं, नवीन मुलांची मतदान नोंदणी चालू करणं, या गोष्टी आम्ही आता सुरू करण्यासाठी परवाची मिटिंग घेतली. त्यानुसार आम्ही ऑनलाईन सगळ्यांना आपलं मतदार यादीत नाव आहे की नाही हे तपासण्याची संधी, तसेच नवीन मुलं जी आहेत त्यांची नोंदणी ही त्यांना कायम लक्षात राहील की आपली नोंदणी या पक्षामुळे झालेली आहे आणि तो मग आपल्या पक्षाला कधीच विसरू शकत नाही. आणि इतरही त्या अनुषंगाने जेवढी कामं येतील ती आम्ही अशीच करत राहू, कारण कमलाकर दादा कदम यांच्यासारखं नेतृत्व आम्हाला मिळालं आहे आणि हे खरोखरच तो माणूस कडवा सैनिक आहे, अगदी बालपणापासूनचा सैनिक असल्यामुळे प्रभागाला त्याची फार मोठी मदत होणार आहे.
या अभियानाची सुरुवात म्हणून ऐरोली विधानसभा युवासेना संघटक अक्षय किंद्रे यांनी शाखा प्रमुख कमलाकर कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सहकाऱ्यांसोबत सेक्टर 15 मधील विविध सोसायट्यांमध्ये जाऊन नवीन मतदार नाव नोंदणीसाठी नागरिकांशी आणि युवा वर्गांशी संपर्क करण्यास सुरुवात केली आहे. यासाठी ऑनलाईन नाव नोंदणीसाठी कोणत्या अडचणी आहेत ते देखील नागरिकांना सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. याविषयी त्यांनी आमच्या प्रतिनिधींशी माहिती देताना सांगितले.
मागच्याच महिन्यामध्ये आदरणीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार विभागातील सर्व शिवसैनिकांची पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. त्यामध्ये आमचे विलासजी हंडेसाहेब यांची विभाग प्रमुखपदी, तसेच सुरेंद्रजी वारे यांची उपविभाग प्रमुखपदी, तसेच कमलाकरदादा कदम यांची या ठिकाणी शाखा प्रमुखपदी निवड झाली. त्या अनुषंगानेच या ठिकाणी आम्ही कार्यक्रमांचा सपाटा या ठिकाणी लावलेला आहे. सर्वात प्रथम म्हणजे विभागातील सर्व युवा सैनिक तसेच जे आता नव्याने 18 वर्ष ज्यांनी पूर्ण केले आहेत अशा सर्व नवयुवकांना सोबत घेऊन सर्वात प्रथम त्यांचं नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करणे, तसेच इतरही या ठिकाणी बरेचसे कार्यक्रम, आधार कार्ड, पॅन कार्ड हे सुद्धा शिबिर आम्ही या ठिकाणी महिनाभराचा कॅम्प आम्ही गणपती मंदिराजवळ या ठिकाणी लावलेला आहे. आपण पाहतच असाल की युवा सेनेचे सर्व युवा सैनिक कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामाला लागले आहेत आणि निश्चितच याचा फायदा आम्हाला भविष्यामध्ये पक्षाला मिळेल.
यादी पाहण्यासाठी तसेच नवीन मतदार नोंदणीसाठी शिवसेना शाखेच्या वतीने इच्छापूर्ती गणेश मंदिर सेक्टर 15 ऐरोली येथे कक्ष सुरू केला आहे. या ठिकाणी सायंकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत भेट देऊन या अभियानाचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा.